आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास सांगोला तालुक्यातील महुद गावात सुनील कांबळे यांचा 3-4 युवकांनी मिळून धारदार शस्त्राने हत्या केल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. लगेच मी आमच्या स्टाफ घेऊन घटनास्थळी दाखल झालो. आमचे SDPO Shri Gaikwad सरसुद्धा घटनास्थळी आले. वरिष्ठांच्या सूचनेनुसार आम्ही तपास सुरू केला आणि त्या संदर्भात ती ऋषिराज शिरतोडे, अनिल चव्हाण, योगेश काटे आणि एक विधी संघर्ष बालक यांच्याविरुद्ध 302 आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. हे सदर आरोपी सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्यात कुठेतरी लपलेले आहेत अशी माहिती होती. त्या अनुषंगाने टीम तयार करून सूचना देऊन पाठवली. त्यांना सकाळी 6 वाजेपर्यंत, आज सकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना ताब्यात घेण्यात आले आणि पोलीस स्टेशनला आणून यातील 3 आरोपी ऋषिराज शिरतोडे, अनिल चव्हाण आणि योगेश काटे यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्षित बालक आहे, त्याला बाल न्यायालय सोलापूर यांच्या समक्ष उभं करण्यात आलेले आहे आणि सदर गुन्ह्याचे तपास आमचे माननीय SDPO Shri Gaikwad sir करीत आहेत. वरिष्ठांच्या सूचनेनुसार योग्यरीतीने तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्याचे वरिष्ठांच्या सूचना आहेत.